श्री रमेशभाई पंड्याजी. जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हुपरी नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात पोहोचत असताना प्रभाग क्रमांक दोन मध्ये अंबाबाई शहर विकास आघाडी, युवक क्रांती आघाडी, राजश्री शिवशाहू आघाडीचे उमेदवार विठ्ठलराव पाटील व सुरैया शिकलगार यांनी आज प्रचारात लक्षणिक आघाडी घेतली आहे. चाळीस वर्षांचे राजकीय कारकीर्द आणि लोकांशी सातत्यपूर्ण जुळलेला संपर्क ही विठ्ठलराव पाटील यांची जमेची बाजू मानली जाते. अनेक दशकांपासून जनतेच्या प्रश्नांवर काम करताना त्यांनी उभा केलेला विश्वास आणि सेवाभाव यामुळे त्यांना नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात येतं. प्रथमच ते निवडणुकीच्या मैदानात उतरले असले तरी त्यांचे कार्यकर्ते आणि समर्थकांनी प्रचाराची संपूर्ण सूत्र अचूकपणे सांभाळल्यामुळे प्रभागात चांगलं वातावरण तयार झालं. प्रभागातील विकास कामांवर लक्ष केंद्रित करत दोनही उमेदवारांनी स्पष्ट आणि ठोस अजेंडा मतदारांसमोर मांडला. त्यामुळे प्रभाग क्रमांक दोन मधील निवडणुकीचं वातावरण अधिक तापलं असून विठ्ठलराव पाटील आणि सुरैया शिकलगार यांच्या प्रचाराची लाट दिवसेंदिवस वाढत असल्याचं प्रत्यक्ष चित्र दिसून आलं. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
नमस्कार. सर्वप्रथम मी अंबाबाई चरणी नतमस्तक होते आणि आज आम्ही अ, ज्या ज्या गलीमध्ये, वॉर्डमध्ये आम्ही सगळीकडं फिरलो, सगळ्यांच्या सर्व लोकांच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही त्यांचे अ, रस्त्यांच्या दुरुस्ती म्हणा, पाणीचा प्रॉब्लेम, लाईटचा जे काही प्रॉब्लेम आहे, ते त्यांनी आम्हाला सर्व काही अडचणी सांगितल्या. त्यांना जे काही त्रास होतो करतो ते सर्व आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
प्रभाग क्रमांक दोन ही विठ्ठल सदाशिव पाटील अंबाबाई शहर आघाडीचा मी उमेदवार आहे. त्या परिसरामधनं ज्या काही कामाची आम्ही जास्तीत जास्त पूर्तता केलेली आहे, पण काही कामं राहिलेली आहेत, ती कामं या दोन डिसेंबरनंतर आम्ही निवडणुकीला करणार आहे. इथं पा प्रामुख्यानं प्रश्न आहे पाण्याचा, प्रश्न आहे गटारीचा, प्रश्न आहे लाईटीचा. मी आता ज्या ज्या भागात फिरून आलो, मळे भागात वगैरे, तिथं अत्यंत गरजवंत वस्तू म्हणजे पाणी आणि लाईट. या दोन गोष्टी मी कुठल्याही परिस्थितीत निवडून आल्यावर आदरणीय खासदार माने वहिनी साहेब, आदरणीय राजीव आवळे साहेब, या सगळ्यांच्या माध्यमातून हा प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि शंभर टक्के हा प्रश्न मी सोडवल्याशिवाय राहणार नाही. या परिसरामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे तो पाणी. रात्री अपरात्री पाणी येत असल्यामुळं महिलांना त्याचा जास्त त्रास होतो आहे आणि तो त्रास कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला आता या भागातनं, कारण दौलत पाटील प्रभाग क्रमांक नऊमध्ये गेल्यामुळं हा प्रभाग मोकळा झाला आणि पंचवीस वर्षे मी आघाडीचा सचिव असल्यामुळं ही जागा कोणाला द्यायची या विषयावर चर्चा होऊन माझ चर्चा करून माझं मला या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आणि त्या आमचा समाज, मुस्लिम समाज, आम्ही सगळी एकत्रित येऊन ह्या उमेदवारी फायनल झालेली आहे. आणि ह्या प्रश्नासाठी, ज्या प्रश्नासाठी लोक आम्हाला निवडून देणार आहेत तो पाणी प्रश्न पहिल्यांदा आम्ही सोडल्याशिवाय राहणार नाही. कारण दौलत पाटील सरपंच असताना आम्ही आमच्या परीने जास्तीत जास्त प्र पाणी प्रश्न क सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आलेले सत्ताधाऱ्यांच्या जर काही अंकुश ठेवला नाही आणि दहावीस वर्षे, गेली पाच वर्षे अगदी नगरपालिका इमारत बांधण्यापासून असू दे किंवा नगरपालिकेला जागा मिळाली नाही साधी, इथंपर्यंत हा प्रश्न गांभीर्याने त्यांनी घेतलाच नाही. आणि ज्यांनी नगराधिपतीवर निवडणूक लढवली ती माणसं या ठिकाणी राहायला येतो म्हणून सांगितली, पण प्रत्यक्ष ती या गावात आली नाहीत. आणि तो प्रसंग पुन्हा एकदा या नगरीवर यायला नको, म्हणजे या नगरीचाच माणूस आणि आमच्यातलाच माणूस, एक आमच्या घरातलाच माणूस सुनील धोंगड्यांच्यासारखा तरुण कार्यकर्ता आम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून दिला आहे आणि तो शंभर टक्के निवडून येणार आहे. आणि आमचं सगळंच पॅनल गावामध्ये चांगल्या बहु बहुमतानं विजयी होणार आहे. आम्ही फक्त लोकांनी आम्हाला दिलेल्या आम्ही लोकांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करणं हे आमचं प पहिला कर्तव्य आहे.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.